Hindvi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
मालेगाव कॅम्प परिसरात 70 वर्षीय वयोवृद्धाचा दगडानं ठेचून खून. कॅम्पातील सोमवार बाजारपेठ संकुल नशेकरी यांच्या विळख्यात, महिला असुरक्षित असल्याचा स्थानिकांचा आरोप. मालेगाव कॅम्प परिसरात 70 वर्षीय वयोवृद्धाचा दगडानं ठेचून खून केल्याची धक्कादायक घटना घडली असून मालेगाव कॅम्प येथील सोमवार बाजार व्यापार संकुलात अंदाजे 65 ते 70 वर्षीय भीक मागून उदरनिर्वाह करीत असलेल्या वयोवृद्धाचा दगडानं ठेचून खून केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. पोलिसांकडून दगडानं ठेचून खून केल्याचा प्रथमदर्शी अंदाज वर्तवण्यात येत आहे. घटनास्थळी अपर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, पोलीस उपविभागीय अधिकारी सूरज कुमार गुंजाळ, कॅम्प पोलीस ठाण्यातील पोलीस अधिकारी कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले असून सदर इसमाचा मृतदेह शवविच्छेदनासाठी मालेगाव सामान्य रुग्णालयात पाठवण्यात आला असून मृतदेहाची ओळख पटवण्याचं काम सुरू असून पुढील तपास पोलीस करत आहेत.
या मार्केटच्या समोरच आमचं घर आहे, आमचं वडिलोपार्जित घर आहे. इथे जवळजवळ 100 वर्षापासून यांचे सगळ्यांचे घर आहेत या ठिकाणी. आणि या ठिकाणी जसं मार्केट तयार झालं आम्हाला खूप आनंद वाटला होता की चला बा काहीतरी चांगलं काम होते. पण जसं ते मार्केट सुरू तर झालंच नाहीये, परंतु असं बेदास एकदम भंगार पडलेलं आहे ते. त्यामुळे तिथे रात्री 10 वाजेनंतर 8 वाजेनंतर दारू पिणारे लोक, नशा करणारे लोक येऊन बसतात. त्यामुळे आमच्यासारख्या लेडीजला जर रात्री काही खाली उतरून जर एखाद्या दुकानातून एखादी इमर्जन्सी वस्तू आणायला जायचं असेल तर ती सुद्धा भीती वाटते की या इथून क्रॉस करायचं की नाही करायचं बुवा. आता पुढे नवरात्रीचे दिवस आहे, मंदिरात जातो माणूस, दांडिया खेळायला जातो, तर असे जर मध्ये टोळके जर बसलेले असते तर मग स्त्रियांसाठी तर म्हणजे इथल्या सगळ्या स्त्रियांना लाज पण वाटते आणि भीती पण वाटते तिकडून क्रॉस करायची. बांधकाम होऊन तर सुरू होतं ते भरपूर आता 15 ते 20 वर्षापूर्वी ते सुरू झालं होतं, पण स्टे आल्यामुळे ते काम पुढे झालेलं नाही. आणि आता काही त्यांनी पुढचे पुढचे गाळे फक्त चांगले करून बांधून सुरू करून दिले. जो हा मधला पट्टा आहे तो पूर्णपणे सोडून दिलेला आहे. एक तर ते बंद केलं पाहिजे, एक तर महानगरपालिकेने चालू केलं पाहिजे, नाही तर मग जो हा एरिया सुरू नाही तिथे पूर्णपणे कंपाऊंड बांधून एक रात्रीचा सिक्युरिटी गार्ड दिला पाहिजे, CCTV कॅमेरे पाहिजे की जेणेकरून आज एक गरीब म्हाताऱ्या व्यक्तीची एवढी हत्या झाली म्हणजे फार मोठी गोष्ट झालेली. भविष्यात असा काही अनुचित प्रकार या भागात घडू नये आणि सगळे रहिवासी या ठिकाणी रहिवाशांच्या सुरक्षिततेचा सुद्धा आता प्रश्न निर्माण झालेला आहे या ठिकाणी.
सोमवार व्यापार संकुल हे नशेकऱ्यांचा अड्डा बनला असल्याचं परिसरातील नागरिकांकडून बोललं जात आहे. या ठिकाणी दररोज सायंकाळी वेगवेगळ्या प्रकारची नशा करणारे लोक येत असल्यानं या परिसरातील किंवा या रस्त्यानं ये जा करणारे शालेय विद्यार्थी व महिला या स्वतःला असुरक्षित समजत असून पोलीस व महानगरपालिका प्रशासनानं याकडे जातीनं लक्ष घालावे अशी मागणी होत आहे. महानगरपालिकेनं हे संकुल एकतर तोडून टाकावे किंवा संकुलाला कंपाऊंड करून एक सुरक्षा रक्षक द्यावं किंवा CCTV कॅमेरे बसवावे, जेणेकरून अशा दुर्घटना होणार नाही. लिलाव झाल्यानंतर ही जे भाजीपाला ओटे अद्याप सुरू न झाल्यानं येथील नागरिकांमध्ये संतापाची भावना निर्माण झाली आहे. येणाऱ्या नवरात्र उत्सव बघता पोलीस प्रशासनानं या ठिकाणी रात्रीच्या वेळी गस्त घालून या नशेकऱ्यांचा चांगलाच बंदोबस्त करण्याची मागणी येथील महिलांनी केली आहे.
वृत्तसंकलन विभागासह मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, मालेगाव.